नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:05 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. इथं टाकले अंडे उकडायला आणि तिकडे पाणी पिण्यासाठी होतं आहे गरम. तर शिवम सकाळी चॉकलेट खायला भिडला आहे, कारण त्याला रात्री खूप सर्दी आणि ताप होता. आता थोडासा नॉर्मल आहे, पण सर्दी त्याची आहेच, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे. पण आज नेमकी संडे, जेव्हा पण आजारी होते सॅटर्डे संडेलाच आजारी होतात. आता नेमकी संडेच्या दिवशी डॉक्टर येत नाही आणि तेव्हाच आजारी झाला आहे. जस्ट झोपेतून आत्ता उठले 8:30 वाजता, तर आवर सावर चालू आहे. सध्या 9:05 झाले. आणि इकडे टेंट हाऊस जसं बनवलं तसं मोडलाच नाही. तर अन्वीपेक्षा शिवमच जास्त टेंट हाऊस खेळतो. दोघांचे भांडणं होते.
कुठं खेळा? काल तर बसला पण नाही, काल दिवसभर इथंच राज्य होतं.
का बरं?
रात्री पण नाही, ती झोपली त्याच्यात, खाल्लं तिथं. तो फक्त पार्टी दिली झालं एवढं.
हां का, त्याची हाऊस एकदाच होती का?
ती बसलं भांडण करते, चावते त्याला, तो घुसत नाही मग.
हां का. तर अन्वी मस्त खेळते आता टेंट हाऊस, घुस टेंट हाऊसमध्ये. शिवम तू नाही खेळत का टेंट हाऊस आता?
माझा आवाजच बसला.
हां, मला पण खूप सर्दी झाली. तर मला ते श्रीखंडामुळे झाली असं वाटतं, कारण जेव्हा श्रीखंड खाल्ला होता ना त्याच्यानंतर दुपारी मला थोडीशी सर्दी जाणवली होती. मग नंतर मग आईस्क्रीमने काय एवढं झालं नाही. तर हा व्हॅनिला डब्बा आणला होता क्वालिटीचा, तर खूप स्वस्तात भेटला होता, 50% ऑफ होता. हाय सर्दी, सर्दी झाली तुला? शेंबूड अन्वीला झालं का शेंबूड? नाही आहे का?
तिला पण आहे.
आईस्क्रीम खातो का? नाही. तर सर्व फ्रूट संपले इकडे. आता सगळे डबडे रिकामे झाले फ्रूटचे, फक्त किती ग्रेप्स आणि ऑरेंज राहिले.
आहे ना काजू, कुठे काजूचा
काजूचा
ते चिक्कू, चिक्कू कुठे
सपोटा आहे का?
ते नाही का?
सपोटा 3 आहे. सकाळचा ब्रेकफास्टला आपण अंडे शिजवतोय. अंडे खायचे ना तुम्हाला? तुला खायचे का अंडे? हां. आणि नेहमीप्रमाणे आपलं 10 वाजता जेवण करायचं, 11 वाजता कामावर निघायचं आणि आपली 8 ड्युटी भरवायची. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.